यशया अध्याय 45 ओवी 5. मीच यहोवा आहे, दुसरा कोणी नाही, माझ्या वाचून कोणी देव नाही. यशया 45 ओवी 1 ते 10. यहोवा देव आपल्या अभिषिक्ताला म्हणजे कोरेश राजाला, ज्याच्यापुढे राष्ट्र जिंकायला मी त्याचा उजवा हात धरला आहे, त्याच्यापुढे दरवाजे उघडायला मी राजांच्या कमरा सोडीन आणि वेशी लावल्या जाणार नाहीत, त्याला यहोवा देव असे म्हणतो. मी तुझ्यापुढे चालेन आणि खडबडीत जागा सपाट करीन, मी पितळेच्या दरवाजाचे तुकडे तुकडे करीन आणि लोखंडाचे अडसर तोडून टाकीन, आणि तुला मी अंधारातले निधी व गुप्तस्थानात लपवलेल्या ठेवी देईन, अशासाठी की मी जो तुझ्या नावाने हाक मारतो तो इस्राएलचा देव मी यहोवा आहे असे तू जाणावे. माझा सेवक याकोब व माझा निवडलेला इस्राएल येशू याच्याकरिता मी तुला तुझ्या नावाने हाक मारली आहे. जरी तू मला ओळखले नाही तरी मी तुला उपनाव ठेवले आहे. मीच यहोवा देव आहे, दुसरा कोणी नाही, माझ्या वाचून कोणी देव नाही. जरी तू मला ओळखले नाही तरी मी तुझी कंबर बांधीन, अशासाठी की सूर्याच्या उगवतीपासून आणि मावळतीपासून सर्व मनुष्याने जाणावे की माझ्या वाचून कोणी देव नाही. मीच यहोवा देव आहे, दुसरा कोणी नाही. मी प्रकाश निर्माण करतो आणि अंधाराला अस्तित्वात आणतो, मी शांती घडवतो व अरिष्ट अस्तित्वात आणतो. जो ही सर्व कृत्य करतो तो मीच तुमचा यहोवा देव आहे. यहोवा देव म्हणतो, अहो आकाशानो वरून गळा आणि आभाळे न्यायपण खाली ओतते, पृथ्वी उकलो अशासाठी की ती तारणाने सफल व्हावी आणि ती त्याबरोबर न्यायपण रुजो. मी यहोवा देवाने स्वतः ते अस्तित्वात आणले आहे. जो आपल्याला निर्माण करणाऱ्याशी विवाद करतो त्याला हाय हाय. मातीच्या खापराप्रमाणे तो एक खापर असा आहे. तू काय करतोस असे चिखल कुंभाराला म्हणेल काय, किंवा त्याला हात नाहीत असे तुझे कृत्य म्हणेल काय? तू कोणाला जन्म देतोस असे बापाला, आणि तू काय प्रसवशील असे स्त्रीला जो बोलतो त्याला हाय हाय. यशया अध्याय 45 ओवी 23 ते 24. यहोवा देव म्हणतो, मी आपली शपथ वाहिली आहे, न्यायपणाने माझ्या मुखांतून वचन निघाले आहे, ते फिरणार नाही. ते असे की माझ्यापुढे प्रत्येक गुडघा टेकेल आणि प्रत्येक जीभ माझ्यापुढे शपथ वाहील.
माझ्याविषयी कोणी म्हणेल, यहोवाच्या ठाईच न्यायीपण व सामर्थ्य आहे. वरील संदर्भावरून यहोवा देव यशयाच्या मुखातून तोच खरा परमेश्वर आहे असे सर्व मानवजातीला सांगतो व त्या नावानेच गणना 7:27 प्रमाणे प्रार्थना केल्यास यहोवा देव आपली प्रार्थना ऐकतो. ख्रिस्त सभा यहोवा देवाचे नाव घेऊन प्रार्थना करीत नाही, म्हणून यहोवा देव आपली प्रार्थना ऐकत नाही. म्हणून यापुढे प्रार्थना करताना यहोवा देवाचे नाव घेऊन येशू ख्रिस्ताच्या मध्यस्थीने प्रार्थना केल्यास त्याच्या अभिवचनाप्रमाणे तो आपली प्रार्थना ऐकेल. हालेलुया, आमेन. यहोवा देवाचा सेवक Anthony John Pereira, Pereira Builders. Praise God, hallelujah.